मागील काही दिवसांपासून पावसाने हुलकावणी दिल्याचं दिसून येत होतं, पण आता देशभरामध्ये पाऊस धडाडीने बरसतोय. बिहार, उत्तर प्रदेश, हरियाणा, जम्मू काश्मीर, दिल्ली आणि पंजाब या भागांमध्ये अतिशय मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. इतकंच नाही तर आज महाराष्ट्रातील अनेक भागांमध्येही धुवाधार पावसाचा इशारा हा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. सकाळपासूनच अनेक ठिकाणी पावसानं जोरदार बॅटिंग सुरू केली आहे. मुंबई आणि उपनगरामध्ये पहाटेपासूनच पावसाची रिमझिम सुरू झाली असून आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. विशेष बाब म्हणजे शेतकऱ्यांनी गेल्या काही दिवसांपासून आतुरतेने वाट पाहिलेला पाऊस आता त्यांच्याही भागामध्ये दाखल होण्याची शक्यता भारतीय हवामान विभागानं वर्तवली आहे. भारतीय हवामान विभागानं कोकण, रायगड आणि मुंबईसाठी रेड अलर्ट जारी केलेला आहे, तर रत्नागिरीसाठी ऑरेंज अलर्ट हा जाहीर करण्यात आलेला आहे. यामुळे नागरिकांना आज अत्यंत महत्त्वाच्या कामाशिवाय घराबाहेर न पडण्याचा सल्ला देण्यात आला आहे. राज्यातील इतर भागांसाठी मात्र येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कोकणामध्ये पुढील 24 तासांसाठी रेड अलर्ट कायम असून रायगड जिल्ह्यात अतिवृष्टीची शक्यता आहे. रत्नागिरी, ठाणे आणि मुंबईसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पुणे या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे, तर घाटमाथ्यावर धुवाधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्येही मुसळधार पावसाची शक्यता आहे, तर इतर भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे.